गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वर गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः।
भगवद्गीता ज्ञानेश्वरीच्या आधारे सुरू असलेल्या ह्या प्रवचन मालिकेचे शीर्षक अध्यात्म-यात्रा असे आपण ठेवले आहे. ह्या अध्यात्म यात्रेचे हे पंचावन्नवे प्रवचन पुष्प, पंचावन्नवा भाग आहे. ह्या अध्यात्म यात्रेत सहभागी झालेले माझे सर्व सहप्रवासी साधक बंधू भगिनी, आपल्या प्रत्येकाच्या हृदयात सदैव उपस्थित व उपलब्ध असणाऱ्या भगवंतास, गुरुतत्वास साष्टांग नमस्कार. आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. कालच्या मागील चौपन्नाव्या प्रवचन पुष्पात आपण खरा प्रतिभावान ज्ञानी भक्त कसा असतो, त्याची लक्षणे कोणती याचे श्रवण केले. आजच्या पंचावन्नव्या प्रवचन पुष्पात पंचावन्नव्या भागात मनुष्याला चांगले आणि वाईट कर्मफळ का मिळतात आणि मनुष्य कर्माच्या बंधनातून कशा प्रकारे मुक्त होऊ शकतो याचे अध्ययन रूपी श्रवण भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधाराने, त्यांच्या कृपेने व त्यांच्याच इच्छेने करणार आहोत.
दररोज प्रमाणे आजच्या प्रवचन पुष्पाच्या शेवटी भगवान श्रीकृष्ण व संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला कोणता संदेश देणार आहेत हेही आपण समजून घेऊयात. कुरुक्षेत्राच्या पवित्र रणांगणावर, पवित्र युद्धभूमीवर हा मधुर संवाद, गुरु शिष्य संवाद सुरू आहे. भगवान श्रीकृष्ण त्याच्या परमशिष्याला, त्यांच्या परमभक्ताला अर्जुनाला विविध मार्गदर्शन करत आहेत. कर्म का करावे, कसे करावे, कर्मफळाचा त्याग कशा प्रकारे मनुष्य करू शकतो ह्याचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला करत आहेत. अर्जुन हळूहळू क्रमाक्रमाने, टप्प्याटप्प्याने स्थिर, शांत, अंतर्बाह्य आनंदी व समाधानी होताना दिसत आहे. आपल्या शिष्याचे, आपल्या भक्ताचे हे समाधान, ही स्थिरता, शांतता पाहून भगवान श्रीकृष्ण अत्यानंदी होत आहेत. आणि ह्या अत्यानंदातूनच गुरु श्रीकृष्ण, भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला परत संवाद साधत आहेत. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणतात, अर्जुना, थोड्या वेळापूर्वी मी तुला माझा खरा प्रतिभावान ज्ञानी भक्त कसा असतो हे समजावून सांगितले अर्जुना. पण माझ्यासाठी खरा भक्त, खोटा भक्त असे काहीही नसते अर्जुना. माझे प्रेम प्रत्येक मनुष्यासाठी सम प्रमाणात असते अर्जुना. प्रत्येक मनुष्य माझ्यावर कितीही प्रेम करो, पण मी प्रत्येक मनुष्यावर एक समान, समसमानच प्रेम करत असतो अर्जुना. मनुष्य माझ्यावर आणि मी मनुष्यावर, प्रत्येक सजीव प्राण्यावर, निर्जीव वस्तूवर देखील एक सारखाच प्रेम करत असतो अर्जुना.
मनुष्याचा खरा स्वभाव म्हणजे माझे सतत स्मरण ठेवणे, माझी आठवण ठेवणे हा आहे अर्जुना. त्याप्रमाणे प्रत्येक मनुष्य त्याच्या त्याच्या स्वभावानुसार, फुरसतीनुसार माझे स्मरण ठेवत असतो. काही जण माझे स्मरण एका क्षणासाठी ठेवतात, काही जण काही काळासाठी ठेवतात, तर माझा परमभक्त, परमशिष्य प्रत्येक क्षणी माझे स्मरण, माझी आठवण ठेवण्याचा प्रयत्न तळमळीने करत असतो अर्जुना. जरी प्रत्येक मनुष्याचा स्वभाव माझे स्मरण, माझी आठवण ठेवण्याचा असला तरी जास्तीत जास्त मनुष्य शारीरिक स्तरावरच जीवन जगत असल्यामुळे इंद्रियांचे लाड, इंद्रियांच्या विषयांचे लाड पुरवण्यामध्येच व्यस्त असल्यामुळे हळूहळू ते अज्ञानाच्या अंधकारात जातात अर्जुना. अज्ञानाचा अंधकार त्यांच्या जीवनामध्ये हळूहळू सर्वत्र पसरत असतो अर्जुना. हे अज्ञान त्यांना अडकवते, माझ्यापासून दूर नेते आणि हळूहळू अज्ञानामुळे जास्तीत जास्त लोक, मनुष्य मला विसरतात अर्जुना. अज्ञानामुळे त्यांच्या बुद्धीत फूट पडते, त्यांच्या बुद्धीचे अपहरण होते. अर्जुना, मी प्रत्येक वस्तूमध्ये, मग ती सजीव वस्तू असो, निर्जीव वस्तू असो, प्रत्येक वस्तूमध्ये एक समान समप्रमाणात भरलेला आहे अर्जुना. तरी पण मनुष्य मला वेगवेगळ्या नावानी, वेगवेगळ्या रूपानी हाक मारतात. मनुष्य मला वेगवेगळ्या रूपामध्ये पाहत असतो. खर तर मी एक सच्चिना सच्चिदानंद स्वरूप परमात्मा आहे अर्जुना. मी निराकार आहे, निर्गुणी आहे, अनामी आहे, अनंत आहे, अनादी आहे. मी अरूप आहे, अजय आहे, अचल आहे. अरे मी अजन्मा आणि अमर्त्य आहे. माझा ना जन्म होतो ना मी मा नाश पावतो.
मी अचल आहे अर्जुना, मी जसा आहे तसाच असतो, पण तरी सुद्धा मनुष्य मला वेगवेगळ्या नावांनी हाक मारतात. माझ्या पूर्वीच्या अवतारामध्ये मनुष्य मला प्रभू श्रीराम या नावाने हाक मारत होते. आता मला श्रीकृष्ण या नावाने हाक मारतात, या रूपात पाहतात अर्जुना. जेव्हा मनुष्य मला वेगवेगळ्या नावानी आणि वेगवेगळ्या रूपामध्ये पाहतात, हाक मारतात, तेव्हा त्या मनुष्याची तळमळ पाहून त्या मनुष्यासमोर मी प्रगट होत असतो अर्जुना. विविध प्रकारचे मनुष्य विविध प्रकारचे हेतू घेऊन माझ्या समोर येतात. त्यांच्या मनामध्ये, त्यांच्या चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये विविध प्रकारच्या फळाचे हेतू असतात अर्जुना. जेव्हा ते विविध फळांचा हेतू, कर्मफळांचा हेतू घेऊन माझ्या समोर येतात, तेव्हा ती माझी पूजा करतात, प्रार्थना करतात, मला विनवणी करतात. त्यांना जे हवे आहे ते मला मागतात. मनुष्य म्हणतो, देवा मला हे पाहिजे, ते पाहिजे, मला हे दे, ते दे, अमुक दे, तमुक दे. अशा प्रकारच्या मागण्या मनुष्य माझ्या समोर ठेवतो अर्जुना. ह्या मागण्या म्हणजेच त्यांना हवे असलेले फळ आहे. त्यांच्या प्रार्थनेतून, त्यांच्या पूजेतून त्यांना विविध प्रकारे फळ हवे असते. मग काही मनुष्यांना त्यांच्या मनाप्रमाणे फळ मिळते, तर इतरांना त्यांच्या मनाप्रमाणे फळ मिळत नाही. म्हणजे त्यांना जे हवे ते मिळते किंवा मिळत नाही, असे सारखे होत असते अर्जुना. मनुष्याला असे वाटते की त्यांना जे मिळाले आहे ते देखील मी दिलेले आहे आणि त्यांना जे मिळाले नाही ते देखील मी दिलेले नाही, असा भ्रम मनुष्य त्याच्या बुद्धीमध्ये निर्माण करतो, कारण तो अज्ञानामध्ये जगत असतो अर्जुना. मनुष्याच्या बुद्धीचे अपहरण झाल्यामुळे मनुष्याला असे वाटते की मी त्यांना काहीतरी दिले आणि काहीतरी दिले नाही.
अशा प्रकारचा भ्रम मनुष्य त्याच्या बुद्धीमध्ये निर्माण करतो अर्जुना. पण सत्य हे आहे अर्जुना, मी तुला आज एक परमसत्य सांगतो की मनुष्याला त्याच्या कर्माप्रमाणेच कर्मफळ मिळत असते. हे परमसत्य तू मनाचे कान आणि कानाचे मन करून ऐक अर्जुना. जो मनुष्य चांगले कर्म करतो त्या मनुष्याला त्याच्या कर्मातून चांगले फळ मिळते आणि जो मनुष्य वाईट कर्मामध्ये गुरफटलेला असतो त्या मनुष्याला त्याच्या वाईट कर्मातून वाईट कर्मफळ मिळते. चांगले कर्म म्हणजे सत्कर्म, सत्कर्माचे कर्मफळ सदैव चांगलेच असेल अर्जुना अर्जुना आणि कुकर्माचे, वाईट कर्माचे फळ हे सदैव वाईटच असेल अर्जुना. ना मी चांगले कर्मफळ देतो ना वाईट कर्मफळ देतो. मनुष्य त्याच्या सत्कर्मातून चांगले फळ मिळवतो आणि कुकर्मातून वाईट फळ मिळवतो. हेच मनुष्याच्या जीवनाचे परमसत्य आहे अर्जुना. हे जरा तू समजून घे. हे मी तुला विविध उदाहरणाद्वारे सुद्धा समजावून सांगतो अर्जुना, ते सुद्धा स्थिर आणि शांत चित्ताने समजून घे. एखादा शेतकरी जेव्हा त्याच्या शेतामध्ये ज्या प्रकारचे बियाणे टाकतो त्या बियाण्याप्रमाणेच त्याच्या शेतामध्ये अंकुर फुटतात, हळूहळू त्याचे रोप होते, झाड होते आणि त्या झाडाला ज्या प्रकारचे बी टाकलेले आहे त्या प्रकारचेच फळ येते. जर त्या शेतकऱ्याने कडुलिंबाचे बी टाकले तर कडुलिंबाचे झाड उगवेल आणि त्याला कडुलिंबच लागतील. पण जर त्या शेतकऱ्याने आंब्याचे बी टाकले, आंब्याचे झाड लावले तर त्याला मधुर आंबेच लागतील अर्जुना. शेतकऱ्याचे बी म्हणजे मनुष्याने केलेले कर्म, मग ते त्या बियातून कडुलिंब उगवेल का आंबे उगवतील ते त्या मनुष्याच्या सत्कर्माद्वारे किंवा कुकर्माद्वारे ठरेल अर्जुना. जेव्हा एखादा मनुष्य आरशासमोर उभा टाकतो तेव्हा त्या मनुष्याला त्याचेच प्रतिबिंब त्या आरशामध्ये दिसते.
तो आरसा म्हणजे मनुष्याचे कर्म आणि प्रतिबिंब म्हणजे कर्मफळ आहे. एखादा मनुष्य जर डोंगरावर गेला आणि डोंगरावर जाऊन त्याने मोठ्याने आवाज निर्माण केला तर त्या मनुष्याला त्याचाच प्रतिध्वनी ऐकू येतो, पण तो प्रतिध्वनी देखील त्याच्याच आवाजातून निर्माण झालेला असतो. स्वतःचा आवाज म्हणजे कर्म आणि त्यातून निर्माण झालेला प्रतिध्वनी म्हणजे कर्मफळ आहे अर्जुना. त्यामुळे मनुष्याच्या हातामध्ये जे असते ते म्हणजे कर्म करणे आणि स्वतःचे कर्म सत्कर्मात बदलणे म्हणजे चांगले फळ मिळू शकते. मी कोणत्याही प्रकारचे कर्मफळ मनुष्याला देत नाही अर्जुना. मनुष्याच्या हातामध्ये कर्माचे रूपांतर सत्कर्मात करणे हे नक्कीच आहे आणि त्या सत्कर्माच्या आधारे मनुष्य सदैव चांगलेच फळ मिळवेल अर्जुना. आता मी तुला मनुष्य कर्माच्या बंधनातून कशा प्रकारे मुक्त होऊ शकतो, मुक्त जीवन जगू शकतो आणि मोक्ष प्राप्ती करू शकतो हे समजावून सांगतो अर्जुना. ते देखील तू स्थिर व शांत चित्ताने समजून घे. मनुष्य जेव्हा कर्म करतो तेव्हा त्याचे ते कर्म सत्कर्मात बदलणार आहे का कुकर्मात बदलणार आहे हे ठरते ते त्या मनुष्याच्या हृदयामध्ये असणाऱ्या भावनेच्या आधारे. कर्म करताना मनुष्याच्या हृदयामध्ये ज्या प्रकारची भावना असेल त्या प्रकारे ते कर्म एकतर सत्कर्मात बदलते किंवा कुकर्मात बदलते. हृदयामध्ये सद्भावना असेल, चांगली भावना असेल तर ते कर्म सत्कर्मात बदलते आणि वाईट भावना असेल, गलिच्छ भावना असेल तर ते कर्म कुकर्मात बदलते. आणि त्यानंतर काय होते मी तुला आधीच सांगितलेले आहे. सत्कर्माचे फळ चांगले आणि कुकर्माचे फळ वाईट. म्हणून कर्म करताना हृदयामध्ये कोणत्या प्रकारची भावना आहे हे सर्वात महत्वाचे आहे अर्जुना. कारण कर्म हे त्रिगुणांच्या आधारे होते.
त्रिगुण काय आहेत हे मी तुला आधीच समजावून सांगितले आहे. सत्व, रज आणि तम ह्या तीन गुणांच्या आधारे कर्म होते. पण कर्म करत असताना हृदयामध्ये जी भावना आहे त्याप्रमाणे ते कर्म सत्कर्मात बदलणार आहे का कुकर्मात बदलणार आहे आणि त्याचे फळ काय मिळणार आहे हे ठरत असते अर्जुना. अर्जुना, मनुष्याची उत्पत्ती जेव्हा मी केली तेव्हापासून मनुष्याच्या गुणांच्या आधारे मी त्यांना कर्माची वाटप केलेली आहे अर्जुना. त्याला आपण वर्ण म्हणतो. जो मनुष्य ज्ञानाची उपासना करतो तो असतो ब्राह्मण. मनुष्य समाजाला भगवंताचे ज्ञान देणारा, ज्ञानकर्म करणारा ब्राह्मण. मनुष्य समाजाची संपूर्ण सृष्टीचे त्याच्या शक्तीद्वारे रक्षण करणारा क्षत्रिय. मनुष्य समाजाला जे हवे आहे, ज्या वस्तू हवे आहेत त्या उपलब्ध करून देणारा, त्याला सेवा समजणारा वैश्य. आणि मनुष्य समाजाची शारीरिक दृष्ट्या शारीरिक सेवा करणारा शूद्र. अशा चार प्रकारचे वर्ण मी मनुष्याची निर्मिती करतानाच निर्माण केले आहेत. वर्णाचा उपयोग मनुष्याने भेदभाव निर्माण करण्यासाठी नसून फक्त कर्माचा वापर कसा करता येऊ शकतो या सृष्टीला त्याच्या कर्मातून, त्याच्या कामातून कशा प्रकारे सेवा होऊ शकते ह्यासाठी मी केलेला आहे अर्जुना. मनुष्य मनुष्यामध्ये कुठलाही भेदभाव करण्यासाठी हे वर्ण मी कधीच निर्माण केलेले नाहीत अर्जुना. एखादे कर्म फार चांगले आणि दुसरे कर्म वाईट अशा प्रकारचे कधीही नसते अर्जुना. प्रत्येक कर्म तेवढेच पवित्र असते जर ते चांगल्या भावनेने केले तर. म्हणून कर्म करताना मनुष्याच्या हृदयामध्ये, मग तो मनुष्य कोणत्याही वर्णातील असो, त्याची भावना चांगली असेल तर ते कर्म सत्कर्मात बदलते अर्जुना आणि त्याचे फळ चांगलेच मिळते. मग अर्जुना, जेव्हा मनुष्य ह्याची जाणीव ठेवतो की मी जे कर्म करत आहे तो माझा भगवंत त्रिगुणांच्या आधारे, इंद्रियांच्या द्वारे म्हणजे शरीराच्या द्वारे माझ्याकडून करवून घेत आहे. खरा करता तो भगवंत आहे, मी करता नाही. ही जाणीव जो मनुष्य प्रत्येक क्षणी त्याच्या हृदयामध्ये ठेवतो तो मनुष्य कर्माच्या प्रत्येक बंधनापासून सदैव मुक्त जीवन जगत असतो आणि त्यालाच मोक्ष प्राप्ती होऊ शकते. अर्जुना, ही जाणीव प्रत्येक क्षणी चित्तामध्ये, अंतःकरणामध्ये, मनामध्ये, हृदयामध्ये ठेवणारा मनुष्य कर्माच्या बंधनापासून मुक्त असतो अर्जुना. त्यामुळे तू देखील तुझे कर्म, तुझे स्वकर्म, तुझे नियत कर्म, क्षत्रियाचे कर्म, धर्माचे रक्षण करण्याचे कर्म, सज्जन सात्विक सत्पुरुषांचे रक्षण करण्याचे कर्म, दुर्जनांचा नाश करण्याचे कर्म म्हणजेच युद्ध कर्म पवित्र भावनेने, सद्भावनेने कर अर्जुना. आणि त्याचे कर्मफळ जे येईल ते माझ्या चरणी अर्पण कर, मला समर्पित कर. तू तुझे कर्म आणि त्यातून निर्माण होणारे कर्मफळ हे सर्वस्व मला अर्पण कर अर्जुना. आणि कर्माच्या बंधनातून मुक्त हो, मुक्त जीवन जग अर्जुना. अशा प्रकारचे मार्गदर्शन भगवान श्रीकृष्ण द्वापार युगातील अर्जुनाला करत आहेत. आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली हा संदेश देत आहेत की मनुष्याने त्याचे कर्म पवित्र भावनेने म्हणजे सद्भावनेने केले पाहिजे, म्हणजे त्याचे कर्म सत्कर्मात बदलते आणि त्याचे कर्मफळ नेहमीच चांगले येते. कर्म करत असताना कर्ता, कर्म आणि कर्मफळ जो मनुष्य भगवंताच्या चरणी अर्पण करतो आणि जो जाणीव ठेवतो की माझ्याकडून होणारे कर्म तो भगवंत माझ्यात असलेल्या त्रिगुणांच्या आधारे, इंद्रियांच्या द्वारे तोच करवून घेत आहे, जो जाणीव ठेवतो तोच मनुष्य कर्माच्या बंधनातून देखील सदैव मुक्त जीवन जगू शकतो आणि तोच खरा मोक्ष आहे. हा संदेश भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊली आजच्या अर्जुनाला, आजच्या सामान्य माणसाला देत आहेत.
आपण भगवद्गीता ज्ञानेश्वरीचा चौथा अध्याय ज्ञान कर्म संन्यास योग याचे अध्ययन रूपी श्रवण करत आहोत. पुढील छप्पनव्या भागात, छप्पनव्या प्रवचन पुष्पात ब्रह्मज्ञानी व्यक्ती कसा असतो, त्याची लक्षणे कोणती आणि प्रत्येक मनुष्य ब्रह्मज्ञानी कसा होऊ शकतो याचे अध्ययन रूपी श्रवण पुढील प्रवचन पुष्पात आपण भगवान श्रीकृष्ण आणि संत ज्ञानेश्वर माऊलींच्या आधाराने करणार आहोत. आज परत एकदा आपण वाणी सेवा करण्याची संधी व सौभाग्य दिले त्याबद्दल आपला आजन्म ऋणी व कृतज्ञ राहील. आजची झालेली वाणी सेवा भगवान श्रीकृष्ण, प्रभू श्रीराम, संत ज्ञानेश्वर माऊली, सर्व संतांच्या चरणी, सद्गुरूंच्या चरणी व आई वडिलांच्या चरणकमलावर मनोभावे अर्पण करूया. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. सद्गुरुनाथ महाराज की जय.